नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज चौदा जून सायंकाळचे सहा वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं, काल सकाळी साडेआठ ते आज सकाळी साडेआठ दरम्यान रत्नागिरी सिंधुदुर्गकडे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. एका ठिकाणी अतिवृष्टी झाली. गोव्यातही मुसळधार पाऊस सरींची नोंदी झाल्यात. रायगडकडे जोरदार पाऊस झाला. पुणे शहरातही मुसळधार पाऊस झाला. छत्रपती संभाजीनगरच्या काही भागांमध्ये मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. मुंबई, ठाणे, पालघरच्या काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होता. नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगलीच्या भागांमध्ये मध्यम पाऊस सरी काही भागांमध्ये पाहायला मिळाल्या. या व्यतिरिक्त मराठवाड्याच्या दक्षिण भागांमध्ये क्वचित कुठेतरी पाऊस होता. नांदेडकडे विशेष पाऊस पाहायला मिळालेला नाही आहे. पश्चिम विदर्भातही काही ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी झाल्या मेघगर्जनेसह, मात्र याचीही व्याप्ती थोडी कमीच होती. आणि पूर्व विदर्भाकडे सुद्धा विखुरलेल्या स्वरूपात म्हणजे नागपूर, चंद्रपूरच्या काही भागांमध्ये पाऊस सरी झाल्या, मात्र हाही पाऊस थोड्या क्षेत्रासाठीच मर्यादित होता. यानंतर जर आपण सध्याची स्थिती पाहिली तर सध्या चक्राकार वारे जे आहेत ते साधारणतः कोकण किनारपट्टीच्या दक्षिण भागांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि हे चक्राकार वारे उत्तर पूर्वे उत्तर पश्चिमेकडे सरकत जातील आणि जसजसे उत्तरेकडे सरकतील तसतसे मान्सूनचे वारे हे राज्यात वाहू लागतील. या अगोदरही थोड्या काही दिवसांपूर्वी राज्याच्या काही भागांपर्यंत मान्सूनने मजल मारली होती, पण ती मजल विशेष तीव्र नव्हती. आणि आता ही सिस्टीम जशी उत्तरेकडे जाईल तसतसं जे मान्सूनसारखे ढग असतात, जे नैऋत्य दिशेकडून ईशान्येकडे किंवा दक्षिण पश्चिमेकडून उत्तर पूर्वेकडे जाणारे जे ढग असतात ते सक्रिय होतील उद्यापासून हळूहळू राज्याच्या दक्षिण भागात आणि त्यानंतर राज्याच्या इतर भागांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे वारे आणि ढग हे पाहायला मिळतील आणि मान्सून लवकरच राज्याच्या इतर ठिकाणी दाखल होईल, ज्या ठिकाणी झाला नव्हता आणि ज्या ठिकाणी दाखल होऊन तो कमकुवत पडलेला त्याही ठिकाणी मान्सूनचे वारे थोडेसे जोर पकडतील. पण सध्या मात्र राज्यात चक्राकार वाऱ्याच्या प्रभावाने जे काही दक्षिणेकडून किंवा थोडेसे दक्षिण पूर्वेकडून जे बाष्प येत आहे त्यामुळे राज्यात मेघगर्जनेसह पावसाच्या सरी या अजूनही सक्रिय आहेत असं दिसतंय. जर सॅटेलाईट इमेजमध्ये जवळून पाहिलं तर साधारणतः पाच वाजताच्या आसपासची सॅटेलाईट इमेज आहे. यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग अपेक्षेप्रमाणे पाऊस वाढलेला दिसतोय. रायगडच्या किनारपट्टी भागांमध्ये अपेक्षेप्रमाणे पाऊस वाढलेलं चित्र दिसत आहे आणि या ठिकाणी जोरदार पाऊस सरी आहेत. मुंबई, ठाणे, पालघरकडे विखुरलेले गडगडाटी पावसाचे ढग विकसित झालेले आहेत. अहिल्यानगर, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाण्याच्या दक्षिण भागांमध्ये गडगडाटी पावसाचे ढग आहेत. नाशिक, पुणे शहराच्या आसपास, सातारचे काही भाग असतील, लोणंदच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेले आहेत.
त्यानंतर अमरावती असेल, वाशिम असेल, वर्धा असेल याही ठिकाणी पावसाचे ढग हे पाहायला मिळतात. आणि छोटे छोटे नवीन ढग इकडे सोलापूर जिल्ह्यात ते विकसित होत आहेत. कोल्हापूरच्या दक्षिण भागात हे काही ढग आहेत. मात्र या ढगांमुळे इकडे बीडमध्येही काही ठिकाणी नवीन ढग निर्मिती होते. मात्र हे जे काही ढग असतील ते ठराविक ठिकाणीच पाऊस देतील. आणि एकूणच रात्रीचा अंदाज पाहिला तर हे चक्राकार वारे आहेत. अशा प्रकारे याच्यामुळे जी काही ढगांची दिशा बदललेली आहे त्यामुळे आज रात्री छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडचे एक दुसरे भाग, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड काय या ठिकाणी पाऊस राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याकडे तर पाऊस सक्रियच राहील. कोल्हापूरच्या घाटाकडे पावसाच्या सरी थोड्याशा अजून वाढत जातील जसं पुढे जाऊ तसं. व्यतिरिक्त नागपूर, वर्ध्याच्या काही भागांमध्ये पाऊस होईल. गोंदिया आणि गडचिरोलीच्या एक दुसऱ्या भागांमध्ये पावसाच्या काही सरी पाहायला मिळतील. नांदेडकडे सुद्धा रात्री काही भागांमध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि एकूणच तालुके जर आपण पाहिले तर मुंबई शहर, उपनगर बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल. ठाणे कल ठाण्याचा भाग असेल, त्यानंतर पालघरचे भाग आहेत, जवळपास सर्वच तालुक्यांमध्ये मेघगर्जना आणि पाऊस होण्याची शक्यता आहे. ही स्थिती रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गात सुद्धा सर्वच तालुक्यांमध्ये पावसाचा अंदाज आहे. साताऱ्यात पाहिलं तर खंडाळा, फलटण आणि त्याला लागून असल्या इकडे पुरंदरचा भाग असेल, बारामतीच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. पुणे शहराच्या आसपास पाऊस होण्याचा अंदाज आज रात्रीसाठी आहे. त्यानंतर आजरा, चंदगड या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आज रात्री आहे. गडहिंग गडहिंग्लजच्या आसपासही पावसाच्या सरी बरसतील. यानंतर जर पाहिलं तर मंगळवेढा किंवा त्याच्या आसपासचा जो सोलापूर दक्षिण भाग आहे किंवा इकडे अक्कलकोट या ठिकाणी थोड्याफार पाऊस सरी होण्याची शक्यता ही आज रात्रीसाठी दिसत आहे. अहिल्यानगरमध्ये पाहिलं तर नेवासा यापासून ते श्रीरामपूर, राहुरी, कोपरगावकडे पाऊस होईल. अकोले, संगमनेरकडे पावसाचा अंदाज आहे. पारनेरकडे सुद्धा काही भागांमध्ये पावसाच्या सरी या आज रात्रीसाठी पाहायला मिळतील. हे काय तालुके सांगितलेत तसे इकडे जालन्याचे राहिले, बद बदनापूरचा आसपासचा भाग असले किंवा बदनापूरपासून उत्तरेकडे भोकरदन, जाफराबादकडे गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. या तालुक्याने व्यतिरिक्तही काही ठिकाणी पाऊस होऊ शकतो. त्यासाठी तुम्ही जिल्ह्याचा अंदाज पहा. या तालुक्यांमध्ये विशेष शक्यता आहे म्हणून या तालुक्यांची नावे घेतलेली आहेत. उद्याचा जर अंदाज पाहिला तर सिस्टीम जी आहे चक्राकार वाऱ्यांची स्थिती याच्या प्रकारे उत्तरेकडे थोडीशी रायगडपर्यंत किंवा रायगडच्या म्हणून उत्तरेकडे रात्री मुंबईच्या आसपासपर्यंत पोहोचेल. परिणामी दक्षिण पश्चिमेकडून वाहणारे मान्सून वारे जसं सांगितलं तसं हे सक्रिय होतील, ढग ही अशा प्रकारे जातील आणि शिअर झोनसारखी स्थिती इकडे अहिल्यानगरच्या आसपास आली म्हणजे ते ढगांची दिशा बदलेल थोडीशी.
आणि याच्या उत्तरेकडे उत्तर पश्चिम दिशेने किंवा पश्चिम दिशेने ढग हे उत्तर महाराष्ट्राकडे वाहताना पाहायला मिळतील. विदर्भात दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणारे ढग आणि नंतर मग उत्तरेकडून किंवा उत्तर पश्चिमेकडे जाणारे ढग अशा प्रकारे पाहायला मिळण्याची शक्यता आहे. आणि पावसाचा अंदाज पाहिला तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस, एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता. त्यानंतर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट पावसाचा जोर हा दुपारनंतर वाढत जाईल हळूहळू. <coughs> याही ठिकाणी काही ठिक भागांमध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी पाहायला मिळतील. त्यानंतर नाशिक, धुळे, नंदुरबार, अहिल्यानगर, बीड, सोलापूरचे उत्तर पूर्वेकडील भाग असू शकतात. धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस सरी होतील. मात्र हा पाऊ मात्र हा पाऊस सार्वत्रिक व्याप्तीचा नसेल. काही ठिकाणी गडगडाट आणि पाऊस होईल तर काही ठिकाणी वातावरण थोडंसं कोरडंसुद्धा राहण्याची शक्यता आहे. त्यासोबतच जर पाहिलं तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूरचे काही दक्षिणेकडील किंवा पश्चिमेकडील भाग असतील, मान्सूनसारखे ढग पाहायला मिळतील आणि काही भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊससरी शक पाऊससरींची शक्यताही राहील. तर नाग गोंदिया, गडचिरोलीच्या भागांमध्ये सुद्धा काही ठिकाणी विखुरलेला गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. आणि नागपूर, वर्धा, चंद्रपूरच्या भागांमध्ये, यवतमाळच्या काही भागांमध्ये स्थानिक ढगनिर्मिती झाली तर थोडासा गडगडाट होऊ शकतो, अन्यथा मोठ्या पावसाचा अंदाज नाही. आपण हवामान विभागाचे इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या रत्नागिरीमध्ये अतिवृष्टीचा रेड अलर्ट आहे, म्हणजे दोनशे मिलीमीटरहून अधिक पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, रायगड, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट आणि सिंधुदुर्ग या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे, म्हणजे पाऊस एकशे पंधरा मिलीमीटरहून अधिक पडण्याची शक्यता या ठिकाणी आहे. त्यानंतर मुंबई, नाशिक घाट, नाशिक पूर्व, अहिल्यानगर आणि जळगाव या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट, एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस होईल असा येलो अलर्ट आहे, म्हणजे एक दुसऱ्या ठिकाणी या ठिकाणी पासष्ट मिलीमीटरहून अधिक पावसाची शक्यता राहील. तर छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. नंदुरबार, धुळे या ठिकाणी हलका मध्यम पाऊस किंवा गर्जना होण्याची शक्यता आहे. तर पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, कोल्हापूर आणि सोलापूर धोक्याचे इशारे नाहीत, मात्र हलक्या पाऊस सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी होण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.